सनेज ॲग्रोचे काही प्रोडक्ट वापरले होते काही दिवसापूर्वी आणि त्याचा ऊसासाठी, तसं त्यांनी ऊस, अद्रक, कपाशी यासाठी वापरले, पण त्यांचा ऊन ऊसासंबंधीचा अनुभव हा खूप भारी आहे. तर प्रत्यक्ष आपण सरांनाच विचारू. नमस्कार सर, आपला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. सुदाम एकनाथ काळे, राहणार तिसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
ओके, आपण सनेज केअरचे प्रोडक्ट तुमच्या ऊसा पिकासाठी वापरले होते, नेमकी हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय बदल वाटला?
सर, ह्या प्रोडक्टचा फायदा विशेष म्हणजे असा आहे का सुरुवातीला सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही वापरला तर त्यावेळेस याची जी क्वालिटी आहे, जी काळोखी म्हणतो आपण गावरान भाषेमध्ये, जे हिरवापणा जे आहे, तर हा सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत यानं हिरवापणा सोडला नाही.
हां, बरोबर, हां, बरोबर,
दुसरा विशेष असा आहे का ऊसाची गंमत अशी होती का एक ऊस मोठा होतो आणि त्याच्या खालून बारीकसे कोंब बरेचसे निघात्या.
बरं, बरोबर,
तर मग ते बारीक कोंब निघल्यामुळं काय होतं का जो मेन ऊस असतो त्याचं पोषण कमी होतं.
बरोबर,
फक्त हे आपलं प्रोडक्ट वापरल्यामुळे काय झालं का खालून हे बघा तुम्ही खाली, याला कुठल्याही प्रकारचं फुटवा नाही.
कोंब नाही,
जो ओरिजिनल जो ऊस निघलेला आहे ज्यावेळेस लागवड झाली तोच ऊस वरपर्यंत पोषक चालला.
हां, बरोबर. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे का जे वाडे असतात छोटे छोटे, जे कोंब असतात आणि हे कोंब वाढत नाही आणि त्याला काय करतात, वाढत रूपांतर होतं आणि तिथं एनर्जी जाते, खत तिथंच वापरलं जातं आणि मेन ऊस पोचत नाही. तुम्ही बघू शकतात कुठंच तुम्हाला कोंब दिसत नाहीये.
हा,
आणि जे ऊसाची साईज आहे तुम्ही बघा, ही जाडी पण बघा, अंतर बघा, एक विताचं अंतर आहे जवळजवळ, एक एक विताच्या कांड्या आहे. आणि आत्ताशी अजून किती दिवस राहणार हा ऊस?
अजून हा ऊस जवळपास तीन महिने राहणार आहे कारखान्याच्या हिशोबानं, कारण की आम्ही हे शिवरात्रीची लागवड करेल.
बर, ओके, बर,
करेक्ट शिवरात्रीच्या दिवशी जे आहे तर हे ऊसाचे टिपर दाबाला सुरुवात झाली, म्हणजे आता कुठं ते नऊ महिन्याचा ऊस झालेला आहे सर.
नऊ महिन्याचा.
हा,
आपण हाईट बघू शकतो. आणि मला अजून एक सरांनी तुम्ही सांगितलं की जमिनीबद्दल तुम्ही आता बोलत होते, तर ही जमीन जास्त वाळूची जमीन आहे.
हम्म ही जमीन कशी होती, ही जमीन खालीवर होती, इथून बाजूला नाला चालला होता.
बर, ओके,
मग आम्ही हा पूर्ण नाला लेवल केला.
हां
याच्या खाली जर कधी तुम्ही दोन फूट जर कधी खोललं तर इथं खाली वाळू आहे.
हां, ओके,
आम्ही ही जमीन लेवल करून याला धरणातला गाळपेरा टाकून याच्यावर पहिले दोन तीन पिकं घेतले आणि त्याच्यानंतर आता ऊसाची लागवड केली.
हां, ओके. मॅक्झिमम हे प्रोडक्ट मॅडममुळे आले. मॅडम, कोणकोणते प्रोडक्ट दिले होते याला आपण?
याला आपण अगोदर अ, प्रक्रिया क- करताना ऊस लावतानाच प्रक्रिया केली, सॉईल केअर आणि हा बीज प्रक्रिया, सॉईल केअर आणि सनगार्ड डुबून लावलं.
बीज प्रक्रिया केली होती, सॉईल केअर आणि सनगार्डमध्ये याला डुबून लावलं होतं.
आणि त्याच्यानंतर परत सात दिवसानंतर परत जे राहिलेलं आहे ते आपण ड्रीपमधून सोडलं.
क्या बात, ड्रीपमधून दिलं.
आणि त्याच्यानंतर परत एकवीस दिवसानंतर आपण अ, याची अ, ही किट सोडली आपण, शुगर शुगर can किट, हा जीवाणू किट सोडली.
शुगर केन किट, जीवाणू किट आहे आपल्याकडं. ओके, म्हणजे सॉईल केअर सनगार्ड जमिनीतून सोडलं, ते बुडवून लावलं होतं.
हम्म.
मित्रांनो, लोक केमिकल बुरशीनाशकमध्ये बुडवतात, त्यामुळं जमिनीतले मित्रजीव मरतात. तर यांनी आपल्या प्रोडक्टमध्ये बीज प्रक्रिया केली, ते टिपरं बुडवले आणि त्यानंतर आपली जी मेन प्रोडक्ट आहे शुगर केन किट, आठ प्रकारचे जीवाणू जमिनीतून सोडले. कसं वाटतं मॅडम, तुम्ही हे प्रोडक्ट वापरून खुश आहे का?
हो, खूप खुश आहे. हे प्रोडक्ट वापरून शेतीसाठी आम्ही खुश आहे. आम्ही आमच्या घरी पण समजा पूर्णपणे वापरतो.
हां
पूर्ण आम्ही म्हणजे अं, सनेज म्हणजे सनेज आहे, पूर्ण वापरतो.
हां,
याच्यामध्ये आम्ही पूर्ण समजा आता रासायनिक मुक्त झालेलो आहे.
क्या बात.
पूर्ण आपलं ऑर्गॅनिक म्हणजे ऑर्गॅनिक बस.
ऑलरेडी सरांनी देशसेवा केलेली आहे आणि देशसेवा करून परत ते जॉब करतायत, पण ह्या ठिकाणी लक्ष मॅडमचं असतं शेतीवर. आपण यांना विचारू, तुम्हाला काय वाटतं, शेतीची काळजी तुम्ही घेतात, पाणी तुम्ही भरतात, ऊस कसा वाटतंय तुम्हाला इतरांपेक्षा, इतर लोकांपेक्षा?
हं, हं. छान वाटतं.
छान आहे.
हो.
ओके, म्हणजे आज हे प्रोडक्ट आपण वापरायला पाहिजे, लोकांनी वापरायला पाहिजे.
नाही, आता तू तुमच्या हे ऊसतोड करणारे आहे सर, हे
हो, वापरलं पाहिजे.
बरं बरं, हां
आता कामाला आहे, तर त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याच्या मुलाच्या पुढे भरायला पाहिजे. तसं आम्ही वजन केलं नाही, पण यायचा जो अनुभव आहे तर त्याचं म्हणणं आहे की एक ऊस आपला चार किलोच्या बुडापासून तर शेवटपर्यंत सध्याच्या स्थितीत अजून तीन महिने ते उभं राहायचं आहे.
बरं, वा.
तर एक एक ऊस जर कधी चार किलो जर बसत असेल तर यायच्या म्हणण्याप्रमाणे की एकरी सत्तर ते ऐंशीचा अवरेज ऊसाला बसायला पाहिजे सर.
बघा शेतकऱ्यांनो, हां
आणि एवढं अवरेज आजपर्यंत खुलताबाद तालुक्यात कोणी घेतलेलं नाही समोर.
घेतलेलं नाहीये
आता यायचा अनुभव तो
हं.
आणि अजून तीन महिने राहणार आहे,
हा हा.
अजून तीन महिने ऊस राहणार आहे सर,
अजून त्याला एक जीवाणू किटचा आपल्याला एक डोस द्यायचा आहे.
एक डोस
द्यायचं.
हा, पाच सात किलोचं ऊस होणार आहे.
द्यायचा आहे.
पाच सात किलोचं एक ऊस होणार आहे.
हम्म.
एक ऊस सात किलोपर्यंत.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी ऊसाची साईज आणि या ठिकाणी उंची पण त्या ठिकाणी एक सारखा ऊस आहे, एक सारखी चांदी आहे.
हा, बघा ना.
तर हंड्रेड पर्सेंट
आणि विशेष सर याच्यात एक सांगायचं जर म्हणलं तर बरेचसे ऊसाचे नवीन व्हरायटी किंवा आपण जे रासायनिक खतावर जे ऊस लावतो त्या ऊसाच्या मुळ्या काय होत्या तर रासायनिक खतामुळे कमजोर होत्या आणि थोडीशी हवा आणि बारिश जर कधी झाली तर तो ऊस लगेच पडायला सुरुवात होतो.
हां बरोबर बरोबर, हां बरं,
आणि याच्या हे आपण जे प्रोडक्ट जे वापरलेलं आहे याच्यामुळे जमिनीला काय झालं, मुळ्याला त्याच्या ताकद जास्त भेटली आणि त्या कारणामुळे आमचा ऊस कुठलाही पडेल नाही.
हां
हा
अतिशय महत्वाचं आहे. मुळ्या खोलवर गेलेल्या आहे, पसरलेल्या आहे.
मुळ्या आपल्या मक्काच्या मुळ्यासारख्या मुळ्या गेलेल्या आहे याच्यावाल्या, कारण की त्या प्रोडक्टमध्ये कारण खाली ताकद भेटली आणि जमिनीची जशी जशी ताकद ते ओढत गेले तशी तशी ती मुळी खोल होत गेली आणि त्याच्यामुळे आमचा ऊस जर हपाडला असता तर आम्हाला कमीत कमी वीस टक्के हे नुकसान झालं असतं.
हां बर, हो
एवढ्या ऊसाची हाईट होऊन सुद्धा हा ऊस आता बारीक संपत आली पण अजून पडलेला नाही तो समोर.
बघा वीस टक्के लॉस म्हणजे जवळजवळ दहा पंधरा टनाचं या ठिकाणी नुकसान आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी या एरियातले शेतकरी असेल तर नक्कीच या ठिकाणी या सरांच्या प्लॉटमध्ये तुमच्या डोळ्यांनी बघा आणि ठरवा या ठिकाणी, कारण की त्यांनी अद्रकला पण आपलंच वापरलं, अद्रकला सडकरपा नाही आहे, ऊसाला पण वापरलंय आणि येणाऱ्या काळामध्ये मला सांगा सर, आता येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणकोणत्या पिकाला वापरणार याचा?
आम्ही येणाऱ्या काळामध्ये नंबर एक तर आम्ही आता दोन पिकावर महत्त्व जास्त देणार आहे, कारण की दोन पिकं हे पैशाची पिकं आहे आणि कोणाची खुशामत करणारं न पीक आहे.
बरोबर. बरोबर.
नंबर एक तर म्हणलं तर ऊस आणि नंबर दोन जर म्हणलं तर बा कमी शेतीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी हे अद्रक पीक आहे.
हां, अद्रक आहे, अद्रक.
आणि आज बी आमच्या जी जमिनीला आहे तर अद्रक पीक जास्त सुटेबल होती, पण ह्या वर्षी बारीचं प्रमाण जास्त असल्या कारणानं तर बऱ्याचशा लोकांच्या अद्रकी लागल्या, म्हणजे लोकांची लागवड जास्त झाली पण लाग लागणचं प्रमाण जास्त झालं, त्याच्यामुळे ह्या वर्षी अद्रकीला भाव भेटणार आहे.
बरोबर. हो. बर. अद्रक सड करतात.
आणि आम्ही सनेजचं प्रोडक्ट वापरल्यामुळे मी व माझा पुतण्या आम्ही कुटुंबातून दोन व्यक्तींना वापरलं तर दोन्ही व्यक्तीची.